डोंबिवलीमध्ये झालेल्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशानंतर वादाची ठिणगी पडली. भाजपच्या पक्षप्रवेशामध्ये माझी भूमिका पडद्यामागची अशी माहिती ठाकरे गटातून भाजपात गेलेल्या Dipesh Mhatre यांनी दिली आहे. युती अंतर्गत पक्षप्रवेशावर नाराजीचं कारण काय असा सवालही त्यांनी केलाय. येत्या काळात मोठ्या संख्येनं भाजपात पक्षप्रवेश होतील अशी माहिती सुद्धा दिली आहे.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांतर्गत ज्या काही पक्षप्रवेश करण्यात आले याची चर्चा आणि त्याचं नाराजी नाट्याची चर्चा सुरू आहे. कल्याण डोंबिवली परिसरामध्ये या पक्षप्रवेशाला सुरुवात झाली आणि भाजपाने भले थेट पहिल्या शिवसेनेतनं पदाधिकाऱ्याला प्रवेश जरी दिला नसला मात्र तरी ते श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे Dipesh Mhatre ह्यांचा काही दिवसांपूर्वी पक्षप्रवेश करून घेतला होता. आपल्यासोबत Dipesh Mhatre त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. दीपेशजी, एकूण तुमच्या भाजपामधल्या पक्षप्रवेशामागची काय पार्श्वभूमी होती, कसा तुमचा पक्षप्रवेश झाला, कोणी अप्रोच केलं आणि कुठल्या पार्श्वभूमीवर तुम्ही पक्षप्रवेश केला?
नाही, कोणी मला अप्रोच केलं नाही. एकंदरीत महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत आत्ताचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि डोंबिवलीतले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, हे ज्या पद्धतीने महाराष्ट्रात काम करतायत ते काम बघून गणपतीच्या वेळेला आमची एक भेट झाली होती. ती भेट प्रचंड व्हायरल पण झाली, पण त्या भेटीनंतरच ही सगळी सूत्र हलली. आणि शिवसेनेत ज्या पद्धतीने मी काम करत होतो, एक विरोधी पक्ष, सक्षम विरोधी पक्ष कल्याण डोंबिवलीला देण्याचा प्रयत्न करत होतो आणि ते देत असताना जो बॅकअप लागतो, जो सपोर्ट लागतो, तो कुठेही मिळत नव्हता. आणि जुने नवीन हा वाद जो सुरू होता त्याच्यामुळे मीच ठरवलं की आपण एक राष्ट्रीय पक्षामध्ये काम करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या असलेल्या जनतेची आपल्याला कामं करता येतील. आणि म्हणून मीच निर्णय घेतला की आपण राष्ट्रीय पक्षात काम केलं पाहिजे.
अशावेळी पर्याय तर तुम्ही शिवसेनेमध्ये होतात, अशावेळी पर्याय तर तुमच्या वडिलांची जवळीक देखील एकनाथ शिंदेसोबत मोठी राहिली आहे, अशावेळी पर्याय तर शिवसेना देखील होता तुमच्याकडे ठाकरे गटानंतर.
नाही, माझ्याकडे ऑप्शन शिवसेना देखील होता, परंतु मी दोन्ही शिवसेनेत काम केलं होतं. म्हणजे शिंदे गटातही काम केलं होतं आणि पूर्वीच्या शिवसेनेतही काम केलं होतं. परंतु जेव्हा ऑप्शन्स आपण जेव्हा चाचपणी करतो तेव्हा एक तरुण म्हणून जेव्हा राष्ट्रहित आणि महाराष्ट्राचं हित जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये बघतो तेव्हा मला प्रामुख्यानं वाटलं की भारतीय जनता पार्टीत काम केलं तर मी माझ्या लोकांची कामं करू शकेल आणि या भागाच्या विकासामध्ये एक मोठा रोल प्ले करू शकेल. ती जी निवडणूक आहे ती स्पोर्टिंगली, कॉम्पिटेटिव्हली घ्यावी आणि चांगली निवडणूक व्हावी.
अच्छा, आपण बघतोय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी निवडणूक व्हावी आणि सगळ्या लढती या ठिकाणी मैत्रीपूर्ण होऊ शकतात अशी अशा सूचक वक्तव्य देखील Dipesh Mhatre यांनी केलंय. यावरूनच कल्याण डोंबिवलीच्या या जिल्ह्याच्या राजकारणाचं चित्र जे आहे ते आपल्याला स्पष्ट होतं की येत्या काळात ज्या गोष्टी आता आपल्याला घडताना बघायला मिळेल त्या निवडणुकीदरम्यान देखील आपल्याला दिसून येतील. कॅमेरा पर्सन जितू वाघमारेसह Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Dombivli.